इकडे महाराष्ट्रात जीएसटी विधेयक मंजूर करण्यासाठी आज विशेष अधिवेशन बोलावण्यात आलेलं आहे. लोकसभा आणि राज्यसभेत जीएसटी विधेयकाला हिरवा कंदील मिळाल्यानंतर विविध राज्यांमध्ये विधेयक मंजूर करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. मुंबई पालिकेची स्वायत्तता अबाधित राखली जाणार असेल तर जीएसटीला शिवसेनेची हरकत नसेल अशी प्रतिक्रिया उद्धव ठाकरेंनी दिली आहे. दरम्यान याआधी आसाम, बिहार, झारखंड या राज्यांमध्ये जीएसटी विधेयक मंजूर झालंय.
संसदेला आणि राज्य सरकारला जीएसटी बद्दलचं जे खास विधेयक असतं ते मांडावं लागेल आणि हिवाळी अधिवेशनामध्ये ते पारित करावं लागेल. आणि त्यामध्ये कळीचा मुद्दा राहणार आहे की जीएसटीचा दर किती आहे. काँग्रेस पक्षाची उघड आणि जाहीर भूमिका आहे की हा दर 18% अधिक नसावा, अन्यथा जनतेवर प्रचंड मोठा भुर्दंड पडेल, महागाई वाढेल. आणि आता त्याबद्दल केंद्रीय अर्थमंत्री जेटली काही बोलायला तयार नाहीत.
जीएसटी विधेयकाचे नेमके फायदे काय आहेत आपण पाहतोय. देशाच्या दरडोई उत्पन्नात जीएसटीमुळे 2% वाढ होईल. दोन राज्यांमध्ये वस्तूंची ने-आण करणं देखील सोपं जाईल. कररचना पारदर्शक होऊन असमानता नष्ट होण्यास मदत होईल. करवसुली करताना अधिकाऱ्यांचा हस्तक्षेप खूपच मर्यादित असेल. राज्यांमधली गुंतवणूक वाढून रोजगार निर्मिती, आर्थिक विकास वाढणार आहे. हे जीएसटीचे फायदे आहेत.